नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. तर आपलं गावाजवळचं जे शेत आहे तिथलं आता आज खुरपणी सुरू होती, दिवसभर चालू होती. तर आज दिवसभर मी काही सकाळी पण व्हिडिओ शूट नाही केला. तर इकडंच आलो होतं लवकरच. तर हे बघा, इकडून निम्म्या भागेपासून तर कडेपर्यंत आणलं, इकडं बांधापर्यंत निंदत निंदत. आणि देवकी वहिनी त्या तिथपर्यंत उभे, तिथून इकडच्या बाजूचं ह्या बाजूचं राहिलं आहे निंदायचं. तर निंद्यामध्ये आणि याच्यामध्ये लगेच फरक दिसतोय बघा. ही लगेच स्पष्ट मोकळी दिसायला लागली मका आणि तिच्यामध्ये गवत असल्यामुळं अशी दिसते. तरी या बाजूने इतकं आभळ आलंय, हे बघा असं दिसतं की नाही, तर मोबाईलमध्ये नाही पण इतकं काळं होऊन आलंय. तर ह्या बाजूने जे आहे ते आपलं गाव आहे. हे बघा लगेच दिसतंय सगळे गावाकडचे घरं वगैरे. तर इथून मंदिर पण दिसतं, मी तुम्हाला दाखवते बॅकने. बघा असं काळं होऊन आलंय, पाऊस येईल असं. तर पुढच्या समोरच्या शेतामध्ये पण मक्काचे शेजारच्यांची. तर हे बघा इथून मंदिर आहे, हे बघा दोन मंदिर आहे. तर इकडचं पुढचं एक नंबरचं आहे ते खंडेरावाचं आहे आणि इकडचं जे आहे ते महादेवाचं मंदिर आहे. तर महादेवाचं मंदिराचं तुम्हाला मी शॉर्टमध्ये जो आहे तो व्हिडिओ दाखवला आहे. तर हे गावाकडचे घरं दिसत आहे या बाजूनी पण. हे बघा हे सगळे गावाकडचे घर आहे. इकडच्या साईडने जे आहे ती पाण्याची टाकी गावातली. हे बघा जवळून. तर हा आहे गावाकडचा परिसर आणि आपली विहीर. तर विहिरीला पाणी भरपूर आलंय. हे बघा एवढं अशी भरली, एवढंच बाकी राहिले वरती भरायला. पाऊस भरपूर झाल्यामुळे विहीर चांगली भरली. तर आता थोडे पावसाची गरज आहे, थोडा म्हणजे भरपूर असं नॉर्मली जरी पाऊस आला तरी चालून जाईल. हे देवकी वहिनी त्या उभे वाट बघताय माझी, मी मागेच थांबले होते व्हिडिओमुळे. तर एवढं झालंय आता, याचे गंज वगैरे पण फेकून होऊन जातील, परत उद्या यावं लागेल. तर आपलं जे आहे ते शेत पूर्ण तो लिंब दिसतोय पुढचा, त्या लिंबापर्यंत शेत आहे. खूप मोठा असा पट्टा आहे, लांबीला जास्त आहे आणि रुंदीला जे आहे ते कमी आहे. इकडचा हा बांध तर इकडचा हा पूल दिसतोय तो बांध एवढा आहे. आणि इकडे आपलं गावाकडचा परिसर. तर हे बघा इथून एवढं भवानीचं मंदिर आपलं दिसतंय, तिथं आपलं घर वगैरे फार्म अजून थोडं लांब दिसतोय बघा.
कसं घेऊ?
म्हणजे जसं ते तसंच होतोय.
हां.
पण ताईला हे झालं फरक, तिला फरक पडला सविता ताईच्या.
मराठला तिकडून धरू राहिली काय परत पाहिलं का? मराठला.